नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार करायला शिकणार आहोत. या ठिकाणी दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसे गुणायचे ते आपण शिकणार आहोत. बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. सुरुवातीला हा जो फाय नंबर दिसत आहे, या फाय नंबरने दोघी नंबरला मल्टिप्लाय करायचा आहे. बघा, व्यवस्थित लक्ष द्यायचंय विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी हा जो फाय नंबर आहे, या फाय नंबरने या दोन्ही नंबरला मल्टिप्लाय करून घ्यायचा आहे. कसे ते या प्रकारे. बघा, फाय फोर जा ट्वेंटी. या ठिकाणी ट्वेंटी ही जी संख्या मिळाली, यामधील हा जो झिरो आहे तो या ठिकाणी लिहून घेतला आणि हा जो टू मिळाला तो या ठिकाणी कॅरीला लिहून घेतला. नंतर फायने टूला मल्टिप्लाय करायचं आहे. फाय टू जा टेन. टेन मध्ये टू ऍड करायचे आहे. टेन प्लस टू ट्वेल्व. म्हणजे या ठिकाणी ट्वेंटी फोरला जेव्हा फायने मल्टिप्लाय केलं तेव्हा आन्सर मिळालं वन ट्वेंटी. आता या ठिकाणी वनने मल्टिप्लाय करायचं बाकी आहे. आता वनने मल्टिप्लाय करायच्या आधी या ठिकाणी एक झिरो लिहायचा आहे, हे कधीही विसरायचं नाही. बघा, या ठिकाणी वनने मल्टिप्लाय करायच्या आधी या ठिकाणी एक झिरो आपण लिहून घेतला. आता या ठिकाणी आपल्याला वनने मल्टिप्लाय करायचं आहे. वनने मल्टिप्लाय करायच्या आधी या ठिकाणी झिरो लिहायला विसरायचं नाही, कारण हा जो नंबर आहे हा दशक स्थानी आहे, म्हणजेच टेन्स प्लेसवरती तो नंबर आहे, म्हणून या ठिकाणी झिरो लिहायचा आहे. बघा, आता वनने मल्टिप्लाय करणार आहोत. वनने फोरला मल्टिप्लाय करायचं आहे. वन फोर जा फोर. नंतर वनने टूला मल्टिप्लाय करायचं आहे. वन टू जा टू. आता ही जी संख्या मिळाली वन ट्वेंटी आणि टू हंड्रेड अँड फोर्टी, या दोन्ही नंबरची आपल्याला ऍडिशन करायची आहे. बघा, zero plus zero zero, two plus four six, one plus two three. म्हणजे या ठिकाणी ट्वेंटी फोर मल्टिप्लाय बाय जर फिफ्टीन केले तर आन्सर मिळाला आपल्याला थ्री हंड्रेड अँड सिक्स्टी. पुढचं उदाहरण बघणार आहोत, thirty two multiply by sixteen. या ठिकाणी सुद्धा सिक्सने या दोन्ही नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. बघा, या प्रकारे सिक्स टू जा ट्वेल्व. ट्वेल्व ही जी संख्या मिळाली, या ट्वेल्व मधील टू आपण या ठिकाणी लिहून घेतला. हा जो वन नंबर आहे या ठिकाणी कॅरीला लिहिला. नंतर सिक्सने थ्रीला मल्टिप्लाय करायचं आहे. सिक्स थ्री जा एटीन. एटीन मध्ये वन ऍड करायचं आहे. Eighteen plus one nineteen.
प्लस आता मल्टिप्लाय करायचं आहे वनने. वन हा जो नंबर आहे हा टेन्स प्लेसवर आहे किंवा दशक स्थानी आहे, त्यामुळे वनने मल्टिप्लाय करायच्या आधी या ठिकाणी झिरो लिहायला विसरायचं नाही. बघा आता वनने मल्टिप्लाय करणार आहोत. वन टू जा टू, वन थ्री जा थ्री. आता या ठिकाणी दिलेल्या दोन्ही नंबरची आपल्याला ॲडिशन करायची आहे. Two plus zero two, nine plus two eleven. Eleven मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी वन लिहायचं आहे आणि कॅरी वन. नंतर one plus three plus one, one plus three four, four plus one five. म्हणजे या ठिकाणी आन्सर मिळालं फाय हंड्रेड अँड ट्वेल्व. पुढचं उदाहरण बघणार आहोत forty nine multiply by seventeen. बघा आता सुरुवातीचा हा जो सेवन नंबर आहे, सेवनने या दिलेल्या दोन्ही नंबरला आपण मल्टिप्लाय करणार आहोत. सेवन नाईन जा sixty three, sixty three number मिळाला. यामधील हा जो थ्री नंबर आहे या ठिकाणी लिहून घेतला. हा जो सिक्स नंबर आहे या ठिकाणी कॅरीला लिहिला. नंतर सेवनने फोरला मल्टिप्लाय करायचा आहे. सेवन फोर जा ट्वेंटी एट, ट्वेंटी एटमध्ये सिक्स ऍड करायचे आहे thirty four. Twenty eight plus six thirty four, म्हणून या ठिकाणी लिहिले थर्टी फोर. प्लस आता या ठिकाणी वनने मल्टिप्लाय करायचं आहे दिलेल्या दोन्ही नंबरला, परंतु हा जो वन नंबर आहे हा टेन्स प्लेसवर आहे किंवा दशक स्थानी आहे, म्हणून या ठिकाणी आपण एक झिरो लिहिला. या ठिकाणी झिरो लिहायला विसरायचं नाही. आता करणार आहोत वनने मल्टिप्लाय. वन नाईन जा नाईन, वन फोर जा फोर. आता या ठिकाणी हे ज्या दोन्ही नंबर मिळाले यांचे आपल्याला ऍडिशन करायचे आहे. Three plus zero three, four plus nine thirteen, या ठिकाणी थ्री कॅरी वन. नंतर थ्री फोर आणि वन यांची ऍडिशन करणार. Three plus four seven, seven plus one eight. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं eight hundred and thirty three. पुढचं उदाहरण बघणार आहोत ninety six multiply by sixty four. बघा आता या ठिकाणी सुरुवातीला या फोर नंबरने सिक्सला मल्टिप्लाय करायचं आहे. फोर सिक्स जा ट्वेंटी फोर. या ठिकाणी हा जो ट्वेंटी फोर नंबर मिळाला यापैकी हा फोर नंबर या ठिकाणी लिहून घेतला आणि टू हा जो नंबर होता या ठिकाणी कॅरीला लिहिला. नंतर फोरने नाईनला मल्टिप्लाय करायचा आहे. फोर नाईन जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्स मध्ये टू ऍड करायचे आहे. Thirty six plus two thirty eight. बघा या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं three hundred and eighty four. म्हणजे नाईन्टी सिक्सला जर फोरने मल्टिप्लाय केलं तर three hundred and eighty four हे आन्सर मिळालं. आता आपल्याला सिक्सने मल्टिप्लाय करायचं बाकी आहे. सुरुवातीला या ठिकाणी ॲडिशनची साईन लिहून घेतली आणि सिक्स हा जो नंबर होता हा टेन्स प्लेसवर होता, दशक स्थानी होता, म्हणून या ठिकाणी सुरुवातीला झिरो लिहून घेतलं. नंतर आता सिक्स नंबरने या दोन्ही नंबरला मल्टिप्लाय करायचं आहे. बघा व्यवस्थित लक्ष द्यायचंय विद्यार्थी मित्रांनो. सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स. बघा थर्टी सिक्स नंबर मिळाला. यापैकी हा सिक्स जो नंबर आहे हा या ठिकाणी लिहून घेतला आणि थ्री जो नंबर आहे या ठिकाणी आपण कॅरीला लिहून घेतला. सुरुवातीचा हा टू नंबर आपण कॅन्सल करून घेतला. नंतर सिक्सने नाईनला मल्टिप्लाय करायचा आहे. सिक्स नाईन जा फिफ्टी फोर, फिफ्टी फोर मध्ये थ्री ऍड करायचे आहे. बघा सिक्स नाईन जा fifty four, fifty four plus three यांची ऍडिशन करायची आहे फिफ्टी सेवन. आता करणार आपण दोन्ही नंबरची addition. Four plus zero four, eight plus six fourteen, four carry one, three plus seven plus one. तिन्ही नंबरची ऍडिशन केली तर ती मिळाली इलेवन, म्हणून या ठिकाणी one carry one, one plus five six. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालं six thousand one hundred and forty four. पुढचं उदाहरण बघणार आहोत thirty five multiply by twenty seven. आता या ठिकाणी सुरुवातीला सेवनने आपण या दोन्ही नंबरला मल्टिप्लाय करणार आहोत. सेवन फाय जा थर्टी फाय, थर्टी फाय नंबरपैकी फाय हा नंबर या ठिकाणी लिहून घेतला, थ्री हा नंबर या ठिकाणी आपण कॅरीला लिहिला. नंतर सेवनने थ्रीला मल्टिप्लाय करायचं आहे. सेवन थ्री जा ट्वेंटी वन, ट्वेंटी वन मध्ये थ्री ऍड करायचे आहे. Twenty one plus three twenty four plus, आता बघा या ठिकाणी टू ने मल्टिप्लाय करायचं आहे थर्टी फायला, परंतु टू हा जो नंबर आहे हा टेन्स प्लेसवर आहे, दशक स्थानी आहे, म्हणून या ठिकाणी सुरुवातीला झिरो लिहून घेतला. नंतर टू ने मल्टिप्लाय करणार फायला, टू फाय जा टेन. आता या ठिकाणी टेन ही जी संख्या मिळाली या टेन पैकी हा झिरो नंबर या ठिकाणी लिहून घेतला आणि वन हा जो नंबर आहे हा या ठिकाणी कॅरीला लिहिला. सुरुवातीचा थ्री नंबर आपण कॅन्सल करून घेतला. नंतर टू ने थ्रीला मल्टिप्लाय करायचा आहे, टू थ्री जा सिक्स, सिक्स मध्ये वन ऍड करायचा आहे सेवन.
आता करणार दिलेल्या दोन्ही नंबरची addition. Five plus zero five, four plus zero four, two plus seven nine. म्हणजे या ठिकाणी आन्सर मिळालं nine hundred and forty five. अशा प्रकारे आज आपण दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसे गुणाकार करायचे ते पाहिले. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.